नमस्कार, मी मयुरी आणि आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मला ब्लॉग करता आला नाही आहे, तर आजचं दिवसभराचं रुटीन तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, सगळ्याच गोष्टी जपाव्या लागतात आणि सगळ्याच गोष्टी हे कराव्या लागतात. तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, नाती गोती सगळंच असतं. घर, संसार, मुलं बाळं, नाती गोती, नवरा वगैरे सगळं सगळंच महत्त्वाच्या सगळ्या गोष्टी असतात. तर आज मी आहे ना सकाळी उठले, जरा आज उशीरच झाला उठायला, कारण की रात्री ना मुलीने माझ्या झोपून दिलं नाही मला. तर तुम्ही आता म्हणाल का झोपून नाही दिला, तर सर्दी तिला जाम झाली होती. थंडी खूप पडते, सर्दी झाली होती. सर्दी झाल्यामुळे तिचं नाक पूर्ण एकदम जाम झालं होतं. तिला झोपच लागणार. श्वास कोणतं तुम्हाला तर माहिती आहे, आपल्यासारख्या माणसाचं श्वास कोणतं म्हटलं, मोठ्या मुलांना छोट्या मुलांचं तर काय. दोनदा उठले, दोनदा विक्स लावलं. एकदा 1-1:30 वाजता उठले, 3:30 वाजता उठले आणि पहाटे 5 वाजता पण उठले. त्यानंतर झोपच लागली. 7:30 7:45ला उठले मी सकाळी. त्याच्यानंतर मग पहिल्या मुलीला नाश्ता केला. आंघोळ नव्हती मी अगोदर केली, ब्रश वगैरे केला आणि पहिल्या मुलीला नाश्ता केला. तर रात्री मी मूग भिजत टाकले, त्याची रेसिपी टाकली, ती रेसिपी तुम्हाला दाखवली आहे, तीच रेसिपी मी सकाळी केली आणि तिला नाश्ता दिला. तिला नाश्ता दिल्यानंतर झाडू मारले, अंथरुणं वगैरे काढली, पाणी आंघोळीला ठेवलं, आम्ही आंघोळे केले, कपडे धुतले, फरशी पुसली, किचन वगैरे सगळं आवरलं. आणि तेवढ्यात नंदेचा फोन आलेला मला 10, 10:15च्या दरम्यान की ये म्हणून, तिकडे रूम शिफ्ट करायची होती त्यांची. ते जाणार आहेत नवीन, म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात करणार आहेत 1 जानेवारीपासून तिथे राहायला जाणार आहेत. पण निम्मा सामान त्यांनी आता शिफ्ट केलं आहे आजच, बाकी निम्मा सामान त्यांचा आहे अजून. आज 2 टेम्पो सामान होता. मग इथून मी गेले, सगळं आवरल्यानंतर माझं घरचं पाणी भरण्यापासून पाणी पण भरायचं होतं, पाणी वगैरे भरलं, आवरलं. स्टॉपला गेले तर गाडीच नव्हती स्टॉपला. किती वेळ स्टॉपला गाडीच नव्हती. मग तिथं गेले, गाडी टमटम भेटला, तो पण व्हिडिओ मी लाईव्ह केलेले बघा. टमटम भेटला, टमटममध्ये बसले 6 सीटरमध्ये. तिथून गेले, 11 वाजले मला, 11 वाजून तरी गेलेच होते. मग तिथं चालू होती, चहा वगैरे घेतलं मी तिथून आणि मग बांधाबांध बांधाबांध चालू होती. स्वयंपाकाची अर्धी निम्मी तयारी केली. मग ती रूम ज्यांनी घेतली होती ती रूम पुसून वगैरे काढलेली, खूप घाण होती. कलर इकडे ते दीर वगैरे कलर काढत होते, जाव मी आणि जावेची मुलगी आम्ही साफसफाई करत होतो, संभव वगैरे आम्ही नाही का सगळे लोकं साफसफाई करत होतो. म्हणजे जाव होती, जावेची मुलगी होती, दीर, मी, भाऊजी, संभव, माझी नणंद, आम्ही सगळेजण होते, पिल्लू वगैरे आम्ही सगळे होतो.
साफसफाई केली. 1:30 वाजला. 1:30 वाजल्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर चपाती वगैरे केली. चपात्या करायच्या होत्या, फक्त चपात्या केलेल्या, गरम गरम जेवण केलेलं, भांडी वगैरे घासलेली आणि तसंच परत गेलो सामान घेऊन. सामान भरलं, गाडी आली तेवढ्यात. गाडी आल्यानंतर सामान भरलेलं तिथलं इथलं इथे सामान भरून तिथे सामान शिफ्ट खाली उतरवलेलं. परत इथून सामान उतरवून झाल्यानंतर परत गाडी तिकडं भरलेली, परत तिकडे घेऊन आलो. हे दिवस कुठे गेला समजलंच नाही. मी 7:30 वाजता म्हणजे 6:30 तिथून निघाले तर 7:30 मला वाजले घरी येईपर्यंत बरं का. तिथंच मी बसमधून तिथं उतरले डायरेक्ट. चिकन घेतलं पाव किलो 50 रुपयाचं, 70 रुपये पाव आहे, 50 रुपयाचं घेतलं. घरी आले. घरी आल्यानंतर झाडू मारलं, कपडे काढले, चिकन फोडणी घातलं. त्याच्यानंतर अजून काय केलं, इथं ते साफसफाई केली जरा, कपाट वगैरे पुसून काढलं माझं आणि जेवण केलं, अंथरूण वगैरे टाकलं, फरशी वगैरे पुसून आणि म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह घेऊया. भांडे वगैरे आवरले. किचन वगैरे बघा, किचन वगैरे माझा नेहमी स्वच्छ असतो, बघू शकता. किचनमध्ये माझ्या अशी घाण काहीच नसते, नेहमी किचन स्वच्छ असतं. दिवसभराची रुटीन बघा. आता उद्या पण सकाळी उठायचं लवकर मला. उद्या 8ची शाळा आहे, 8 वाजता शाळेत सोडायचं, 1 वाजता आणायला जायचं. ही दिवसभराची रुटीन माझी आजची. आज पूर्ण थकले तरी पण घेतली लाईव्ह, म्हटलं चला, लई थकून गेले दिवसभर. तर बाय सगळ्यांना, गुड नाईट.